नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण मागच्या लेक्चर्समध्ये पूर्णपणे म्हणजे बँकिंग क्षेत्र हे शिकत होतो. त्यामध्ये आपण सुरुवात बँकांच्या उत्क्रांतीपासून केली होती. कशापासून केली होती? बँकांची उत्क्रांती कशा पद्धतीने झाली, त्याचबरोबर त्याला लागणारे म्हणजे त्याच्यानंतर आपण पाहिलं मध्यवर्ती बँक, बँकांचे विविध प्रकार पाहिले आपण. हे संपूर्ण आपण मागच्या लेक्चर्समध्ये घेतलेलं होतं. त्याचबरोबर आपण स्पर्धा परीक्षेमध्ये बँकिंगवर आधारित प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात ते सुद्धा मी तुम्हाला स्पर्धा परीक्षांचे एम सी क्यू पॅटर्नमधले सुद्धा प्रश्न टाकलेले आहेतच, बरोबर. तर आजचा आपला हा जो लेक्चर्स आहे तो काय आहे, तो बँकिंगवरच आधारित आहे की बँकिंग क्षेत्रामध्ये नवतंत्रज्ञान कशा पद्धतीने नवतंत्रज्ञान आलं, कशा कशा पद्धतीने त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे किंवा परीक्षेला याच्यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात हे आपण आजच्या या लेक्चर्समध्ये शिकणार आहोत. आलं लक्षात? लेक्चर स्किप न करता पहा, पूर्ण पहा की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. मी पहिले सविस्तर लेक्चर घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला एम सी क्यू पॅटर्नमध्ये क्वेश्चन आन्सरला पा ते लेक्चर टाकते. का? कारण की नक्की सविस्तर अभ्यास करणं, प्रत्येक पॉईंटचा सविस्तर अभ्यास करणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपण सविस्तर अभ्यास केला तरच आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थितरित्या लिहिता येईल. कारण की स्पर्धा परीक्षेमध्ये असं फक्त एका वाक्यात उत्तर असण्यासारखे प्रश्न विचारले जात नाहीत, तर ते सविस्तर किंवा एखाद्या घटकामधला प्रश्न असतो. जर तुम्ही घटक वाईज एखादा पॉईंट शिकला तर नक्की स्पर्धा परीक्षेमध्ये जोही प्रश्न विचारला जाईल तो तुम्हाला व्यवस्थितरित्या त्याचं उत्तर देता येईल. म्हणून आपलं लेक्चर्स पाहताना पहिले सविस्तर लेक्चर बघायचं आणि मग त्यानंतर काय करायचं, एम सी क्यू लेक्चर्स पाहायचं आहे. आलं लक्षात? अधिक वेळ न वाया घालता मी सर्व विद्यार्थी मित्रांना नक्कीच सांगेन की लेक्चर स्किप न करता पहा, लेक्चरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? तर चला पाहूया आजचा नवीन पॉईंट काय आहे तो. तो बघा, बँकिंग क्षेत्रातील नवतंत्रज्ञान. आपण बँकिंग क्षेत्र पाहत असताना पाहिलं होतं की बँकिंग क्षेत्रातले व्यवहार आजपर्यंत कसे चालत होते. पहिले पारंपरिक पद्धतीने बँकिंग व्यवसाय चालत होते, म्हणजेच काय, बाकावर बसून व्यवहार केले जायचे. परंतु जसजसा अर्थव्यवस्थेचा विकास होत गेला तसा बँकिंग क्षेत्राचा सुद्धा विकास होत गेला. बँकिंग क्षेत्राचा विकास झाला म्हणजेच काय, तिथं बाकावर बसून तर व्यवहार न होता आता एक असं ऑफिस किंवा एक असं संस्था निर्माण करण्यात आली की त्या ठिकाणी बसून सर्व जे क बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, काम करणारे जे व्यक्ती आहेत ते काय करतात, संपूर्ण कागदपत्र, पहिले कागदपत्र काग कागदांवरती संपूर्ण व्यवहार केले जायचे. परंतु अजून थोडा विकास झाला, त्याच्यानंतर संगणक आला. आता संपूर्ण माहिती ही कशाच्या आधारे केली जाते, तर संगणकावरती संपूर्ण ती माहिती अपलोड करून ठेवली जाते. प्रत्येक दिवसामध्ये जेवढेही व्यवहार केले जातात, जेवढीही माहिती असेल दिवसभरातली, म्हणजे किती खर्च झाला किंवा किती देणी दिली, कर्ज किती स्वरूपात पैसे बँकेने दिले, किती बचत आली किंवा किती लोकांना अजून कोणकोणत्या गोष्टींवरती तारण दिलेले आहे किंवा ठेव कोणत्या बँकेची किती जमा आहे, या संपूर्ण जो लेखाजोखा आहे बँकेचा हा आता आपण बघतो आहे की संपूर्ण हा इलेक्ट्रॉनिक किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तो माहिती साठवली जात आहे, संगणकाच्या आधारे ती माहिती साठवली जात आहे. तर अजून कोणकोणत्या प्रकारे अजून बँकिंग क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बदल झालेले आहेत की जेणेकरून बँकिंग व्यवसाय हा सुधारित झाला, जास्तीत जास्त फास्ट झाला, म्हणजे वेळेची बचत होत गेली. पहिले जेवढा वेळ लागायचा त्याच्यापेक्षा आता खूप कमी वेळामध्ये बँकिंग व्यवहार हे त्वरित केले जातात. तर याच्यामध्ये नवतंत्रज्ञानाचा कशा पद्धतीने म्हणजे इन्व्हॉल्व झालेला आहे किंवा कशा पद्धतीने त्याचा हे झाला आहे ते आपण आजच्या या लेक्चरमध्ये पाहत आहे. तर पहिला पॉईंट काय आहे, ए टी एम सुविधा. बघा, पहिलं आपल्याला <clears throat> बँकेमध्ये आपण जेव्हा पैसे काढायला जायचो तेव्हा भली मोठी लाईन लावायला लागायची आपल्याला, बरोबर की नाही? मोठी लाईन लावायला लागायची, पूर्ण दिवसभर आपल्याला थांबून मग बँकेतून पैसे काढले का काढता येत होते. परंतु आता नवतंत्रज्ञानाचा स्वीकार केल्यामुळे काय झालं आहे की एक अशी ए टी एम मशीन बनवण्यात आली, एक अशी ऑटोमॅटिक, याचं पूर्ण रूप काय आहे तर ऑटोमॅटिक टेलर मशीन. आलं लक्षात? ऑटोमॅटिक टेलर मशीन ही एक अशी मशीन आहे की त्या मशिनीच्या आधारे काय केलं जातं, एक असं प्लॅस्टिक कार्ड दिलं जातं. ते कार्डवरती आपलं काय असं कार्डचा नंबर जो असतो तो कुपीत ठेवला जातो. तो फक्त आपण स्वीप केल्यावरती, जेव्हा ए टी एम मशीनमध्ये आपण तो स्वीप करतो तिथे आपला बँकिंग नंबर किंवा आपल्याला किती पैसे काढायचे ते जरी आपण टाकलं तर बरोबर तिथून आपल्याला आपले पैसे मिळतात. म्हणजे तो व्यवहार कसा झाला, त्वरित झाला. कसा झाला व्यवहार, त्वरित झाला. पहिले कसं होतं की कंटिन्यू आपल्याला काय करायला लागायचं, लाईन लावायला लागायची. मग जेव्हा पैशांची गरज आहे त्वरित आपल्याला असं दवाखान्याचं काम राहिलं किंवा कसले काम राहिले तर आपल्याला अशा वेळेस असे कामं करता येत नव्हते किंवा वेळ खूप लागायचा, बरोबर की नाही, वेळ भरपूर लागायचा. तर या गोष्टीपासून आपल्याला सुरक्षितता मिळाली. कशामुळं, नवतंत्रज्ञानाचा स्वीकार केल्यामुळे. ए टी एमच्या सुविधा, ही ए टी एम सुविधा अशी आहे की चोवीस तास चालते, कोणत्याही दिवशी, सुट्टीच्या दिवशीसुद्धा ही ए टी एम सुविधा चालू असते. बघा, भरपूर वेळा बँका शनिवार रविवार बंद राहतात, पै दुसरा आणि चौथा शनिवार बँका बंद राहतात, परंतु ए टी एम मशीन ही एक अशी मशीन तयार केलेली आहे की ती आपल्याला ट्वेंटी फोर अवर्स म्हणजे ट्वेंटी फोर अवर्स कंटिन्यू आपल्याला सुविधा देतात. सुट्टीच्या काळातसुद्धा आपल्याला ह्या ए टी एम मशीन सुविधा देत असतात. आपल्याला जेव्हा लागले तेव्हा आपण पैसे काढून आपला व्यवहार करू शकत असतो. आलं लक्षात? याच्यातलाच आता दुसरा पॉईंट आहे, तर बँकेने अजून कोणकोणत्या सुविधा आपल्याला पुरवल्या आहेत की जेणेकरून लोक कार्यकर्त्यांचा विश म्हणजे जे बँकेचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजेच कोण की ज्यांनी बँकेमध्ये आपली ठेव ठेवलेली आहे, बँकेची विश्वासार्हता आपण म्हणतो ना ग्राहक एक प्रकारचे म्हणून, की ज्यांनी बँकांमध्ये आपली ठेव ठेवली आहे त्यांना कशा प्रकारे सुविधा बँका देतात, तर एक त्यांनी काय केले, ए टी एम सुविधा त्यांनी पुरवलेली आहे. आलं लक्षात? दुसरं काय आहे तर क्रेडिट कार्ड सुविधा. क्रेडिट कार्ड सुविधा ही क्रेडिट कार्ड सुविधा असे आहे की या कार्डच्या सहाय्याने तुम्ही काय करू शकतात, आपला व्यवहार करू शकतात. म्हणजेच कसा व्यवहार करणार की जर समजा क्रेडिट कार्ड म्हणजे असं आहे की एखादी वस्तू खरेदी करायची आहे परंतु आपल्याकडे पैसे नाही आहेत, पण कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे. मग क्रेडिट कार्ड एक प्रकारचं कर्ज घेण्याचं साधन आहे. कशाचं साधन आहे? कर्ज घेण्याचं साधन आहे. आपण आपलं हे क्रेडिट कार्ड देऊन आपण काही कालावधीपुरता की आपण काय करू शकतो, एखादी वस्तू खरेदी करू शकतो किंवा एखादा कर्ज घेऊ शकतो, मग एखाद्या व्यापाराशी व्यवहार करू शकतो. म्हणजेच काय, तर जेव्हा आपल्याला गरज असते, जेव्हा जेव्हा आवश्यकता असली तेव्हा पैसे नसले परंतु क्रेडिट कार्ड जर असलं तर या क्रेडिट कार्डच्या सहाय्याने आपण काय करू शकतो, व्यवहार करू शकतो. परंतु एक असंही अट असते, जेव्हा आपण एखाद्याशी व्यवहार करतो म्हणजे कर्ज घेतो, मग ते व्यापाऱ्याकडून असो, एखादी वस्तू आपण उधार उधार व्यवहार केले जातात. क्रेडिट कार्डचे जे व्यवहार असतात ते उधार केले जातात. मग उधार व्यवहार करताना आपल्याला काय करावं लागतं, त्याचं व्याजही द्यावं लागतं. काय द्यावं लागतं? व्याजही, मुद्दल आणि व्याज हे दोन्ही द्यावे लागतात. कशाच्या सहाय्याने व्यवहार केल्यावरती, क्रेडिट कार्डच्या सहाय्याने जर आपण व्यवहार केलेला असेल, एखाद्या व्यापाऱ्याशी केलेला असेल, एखाद्या दुकानदाराशी केलेला असेल किंवा एखाद्या आपण एखाद्या कोणत्या संस्थेशी असो, कुठेही आपण जो व्यवहार केला असेल, उधार व्यवहार केलेला असेल तर आपल्याला काय करावं लागतं, तर क्रेडिट कार्डच्या सहाय्याने आपल्याला व्याज आणि मुद्दल हे दोन्ही पेड करावे लागत असतात. आलं लक्षात? जेव्हा आपल्याला आवश्यक असेल तेव्हा मात्र आपण आपण ती वस्तू खरेदी करू शकतो. कशाच्या सहाय्याने? मात्र क्रेडिट कार्डच्या सहाय्याने. आलं लक्षात तुम्हाला? पुढचं एक सांग पुढचं एक उदाहरण आहे अजून त्याचं, म्हणजे की त्याच्याने आपलं नवतंत्रज्ञान, जसं बँकिंग क्षेत्राने हे नवतंत्रज्ञान स्वीकारलं आणि नवतंत्रज्ञानाच्या सहाय्याने हे व्यवहार, बँकिंग व्यवहार हे काय झालेले आहेत, सुलभ झालेले आहेत. कसे झालेले आहेत? सुलभ झालेले आहेत. पुढचा व्यवहार आहे त्याच्यातला कशाच्या सहाय्याने, तर डेबिट कार्ड. कशाच्या सहाय्याने? डेबिट कार्डच्या सहाय्याने. तर डेबिट कार्ड हे एक असं कार्ड आहे की बघा, आपण जिथं जेव्हा व्यवहार करायला जातो, बँकेमध्ये सॉरी एखाद्या शॉपमध्ये जातो, मॉलमध्ये जातो, कुठेही जातो आपण, जेव्हा आपल्याला शॉपिंग करायची आहे त्यावेळेस आपण ते कार्ड वापरू शकतो. जास्तीचे पैसे आपण खिशात न ठेवता आपण हे डेबिट कार्ड ठेवू शकतो. मग डेबिट कार्डच्या सहाय्याने काय करतो, त्वरित मात्र तेव्हाच्या तेव्हा पैसे बँकेतून आपल्या का खात्यातून कट होतात. आपल्या खात्यातून कट होऊन जे शॉपिंग मॉलचे जे मेन अधिकारी आहेत त्यांच्या खात्यावरती ते ट्रान्सफर होतात. आलं लक्षात? म्हणजेच काय, डेबिट कार्डचा जो व्यवहार आहे तो त्वरित होतो. तिथं कोणत्याही प्रकारचा आपण म्हणजे आपल्याला उधार व्यवहार किंवा कर्ज देणे किंवा कर्जावरती व्याज देणे अशा प्रकारचा व्यवहार होत नाही. तिथं एक प्रकारचं असं कार्ड आहे म्हणजे प्लास्टिक पैसा आपण सुद्धा त्याला म्हणू शकतो. कसला पैसा म्हणू शकतो? प्लास्टिक पैसा. लगेच ते कार्ड तिथं स्वीप केलं, स्वीप केल्यावरती आपल्या खात्यातला पैसा त्यांच्या खात्यावरती जेवढी आपण शॉपिंग केलेली आहे तेवढा पैसा तिथे ट्रान्सफर केला जातो. आलं लक्षात? अशा साईडने आपण हे डेबिट कार्डच्या साहाय्याने सुद्धा व्यवहार करत असतो. हा एक बँकिंगचा नवतंत्रज्ञानाचा एक आपल्याला बदल किंवा याचाही सुद्धा आपण स्वीकार मोठ्या प्रमाणात केला. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये किंवा भारतीय लोक याचा मोठ्या प्रमाणात वापर करताना आपल्याला दिसून येतात. आलं लक्षात? पुढचं आहे आभासी कार्ड, याला व्हर्च्युअल कार्ड असं सुद्धा म्हटलं जातं. आभासी कार्ड म्हणजेच काय, तर ते फक्त त्याच्या नावामध्ये दिलं की आभास निर्माण करून देतो. याचा जो व्यवहार चालतो हा संपूर्ण इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक चालतो. म्हणजेच काय, डायरेक्ट ऑनलाईन व्यवहार चालतो एक प्रकारचा. कसा चालतो? ऑनलाईन व्यवहार. पण हा आपल्याला आभास करून देतो, व्हर्च्युअल करून देतो की आपण हा व्यवहार करत आहे. परंतु हा व्यवहार करताना संपूर्ण कसा केला जातो? हा इलेक्ट्रॉनिकच्या साहाय्याने केला जातो किंवा म्हणतात ना कम्प्युटरवरती डायरेक्ट ऑनलाईन किंवा टेक याच्याने केला जातो, इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिकच्या साहाय्याने तो व्यवहार केला जातो. फक्त आपल्याला आभास निर्माण करून गेला दिला जातो की आपण एखादा व्यवहार करत आहोत असा. परंतु कोणत्याही तिथे कार्ड वगैरे नसतं, कोणत्याही प्रकारचं कार्ड तिथे स्वीप करावं लागत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या पैशांचा वापर किंवा प्लास्टिक कार्डचा वापर तिथं होत नाही. सगळा व्यवहार जो होतो तो ऑनलाईन होत असतो, इंटरनेटच्या साहाय्याने तो व्यवहार होत होतो. इंटरनेट बँकिंगचा त्याच्यामध्ये मोठ्या सं प्रकारे समावेश असतो असं आपण म्हणू शकतो. आलं लक्षात? अशा प्रकारचं हे आभासी कार्ड असतं, याला व्हर्च्युअल कार्ड असं सुद्धा म्हटलं जातं. आलं लक्षात? पुढचं आहे वास्तव काल स्थूल समाशोधन सेवा. कोणती आहे बघा, वास्तव काल स्थूल समाशोधन सेवा म्हणजेच काय, तर याला आपण म्हणतो आर टी जी एस. काय असतं हे? R T G S. आलं लक्षात? वास्तव काल स्थूल समाशोधन सेवा म्हणजेच आर टी जी एस. हा शब्द जास्त प्रचलित आहे. हा शब्द प्रचलित नाही, परंतु हा शब्द बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो किंवा म्हणतो ना आपल्या जो माहितीचा जो शब्द आहे आपण याला नाही ओळखत, परंतु ह्या शब्दाला नक्की सगळेजण ओळखतात की याला म्हटलं जातं R T G S. R T G S म्हणजे अशा प्रकारचा व्यवहार असतो की तो बँकेमध्ये जाऊन एखाद्या व्यक्तीला एखाद्या दुसऱ्या राज्यात असो किंवा कुठेही व्यक्तीला त्वरित पैसे पाठवायचे असतील तर त्वरित म्हणजे दोन तास किंवा अर्धा तासाच्या आत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्ही आर टी जी एसच्या सहाय्याने लगेच व्यवहार करू शकता. म्हणजे दोन लाखाच्या पेक्षा जास्त व्यवहार जर तुम्हाला करायचा आहे, त्वरित कोणाला पैसे दोन लाखाच्या वर पाठवायचे असतील तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन आर टी जी एस करू शकता. आर टी जी एसचा एक असा फॉर्म असतो छोटा, कागदावरती स्लिप ती भरावी लागते, ती स्लिप भरून आपण त्वरित अर्धा तासाच्या आत पैसा एका ठिकाणाहून दुसऱ्या राज्यात असो देशात असो आपण त्वरित पैसा पाठवू शकतो. आणि लक्षात, हा आर टी जी एसचा सुद्धा याच्यामध्ये नवतंत्रज्ञानामध्ये आपण हा स्वीकार केलेला दिसून येत आहे. आलं लक्षात? पुढचं आहे राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक निधी हस्तांतरण. काय आहे? नावामध्येच दिले बघा, राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक निधी हस्तांतरण म्हणजेच काय, नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर म्हणजेच काय, राष्ट्रीय स्तरावरती म्हणजे देशाच्याच लेवलवरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती हा सगळा संपूर्ण व्यापार व्यवहार केला जातो. एक एक देश दुसऱ्या देशाशी राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक निधीच्या हस्तांतरणामार्फत व्यवहार करू शकतात. आपल्याला एका देशातून दुसऱ्या देशामध्ये एखादी वस्तू जर आपण खरेदी केलेली असेल, एखादी सेवा पुरवलेली असेल तर आपण वस्तूंच्या आयात निर्यातीसाठी जो काही निधी हस्तांतर करणार आहोत, जो पैसा असेल आपल्याला माग पैसा मागवायचा असेल किंवा पैसा पाठवायचा असेल तर तो कशाच्या सहाय्याने केला जातो, तर तो राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक निधी हस्तांतरण म्हणजेच काय, national electronic fund transfer N ई एफ टीच्या साहाय्याने, एन ई एफ टीच्या साहाय्याने आपण काय करू शकतो, एका देशातून दुसऱ्या देशामध्ये पैसा ट्रान्सफर करू शकतो, म्हणजे हस्तांतरित करू शकतो आणि तेही त्वरित. आणि लक्षात, तो कशाच्या साहाय्याने म्हणजे इलेक्ट्रॉनिकच्या साहाय्याने, म्हणजे एकदम त्वरित तंत्रज्ञान इंटर म्हणतात ना ऑनलाईन व्यवहार जो आपण म्हणतो एक प्रकारे त्याच पद्धतीने आपण लगेच इलेक्ट्रॉनिक यंत्राच्या साहाय्याने, इलेक्ट्रॉनिक यंत्राच्या साहाय्याने त्वरित आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, एका देशातून दुसऱ्या देशामध्ये पैसे ट्रान्सफर करू शकतो. आलं लक्षात? पुढचा पॉईंट आहे त्याच्यातला मोबाईल बँकिंग. मोबाईल बँकिंग हा सुद्धा आजच्या याच्यामध्ये आता सर्वच ठिकाणी आपण बघतो, भारतामध्ये भरपूर ठिकाणी आता जे शिकलेले व्यक्ती आहेत, संपूर्ण सगळे शिकलेले आहेत. आता भारतामध्ये सत्तर काय ऐंशी नव्वद टक्के लोक शिकलेले आहेत. फक्त दहा टक्के जर आपण सोडले तर ते अज्ञान आहे, जे आपले आजी आजोबा वगैरे जे आहेत तेवढेच फक्त शिकलेले नाही. परंतु आता आताची जी पिढी आहे ही संपूर्ण शिकलेली पिढी आहे की जे संपूर्ण बँकिंग व्यवसायाविषयी त्यांना संपूर्ण माहिती आहे. तर भरपूर लोक हे आपण बघतो की देशामध्ये, आपल्या भारतामध्ये भरपूर लोक हे मोबाईल बँकिंगचा व्यवहार करताना दिसून येते. मोबाईल बँकिंगमध्ये आपण बघतो संपूर्ण हा ऑनलाईन व्यवहार मोबाईलच्या सहाय्याने केला जाणारा व्यवहार येतो. कशाच्या सहाय्याने? मोबाईलच्या सहाय्याने केला जाणारा व्यवहार आहे. याच्यामध्ये आपण गुगल पे म्हणू, फोनपे म्हणू, बरोबर का नाही, पे पेटीएम म्हणू, हे सगळे व्यवहार आपण कशाच्या सहाय्याने करतो? तर हे व्यवहार आपण मोबाईल बँकिंगच्या सहाय्याने करत असतो. याच्यामध्ये आपल्याला काय दिला जातो, एक कीवर्ड दिला जातो, तो आपण पासवर्ड म्हणून टाकला जातो, तो फक्त आपल्यालाच माहिती राहतो किंवा आपल्या बँकेलाच माहिती राहतो. ज्या व्यक्तीला आपल्याला पैसे सेंड करायचे आहेत त्या व्यक्तीचा नंबर टाकून किंवा त्या व्यक्तीचं नाव टाकून सुद्धा आपण काय करू शकतो, पैसे ट्रान्सफर त्या व्यक्तीला करू शकतो मोबाईलच्या सहाय्याने. आलं लक्षात? पुढचं आहे इंटरनेट बँकिंग. इंटरनेट बँकिंग हा सुद्धा नेट बँकिंगसारखा किंवा इलेक्ट्रॉनिक बँकिंगचाच एक व्यवहार आहे. आलं लक्षात? संपूर्ण इंटरनेटच्या सहाय्याने एका ठिकाणी म्हणजे व्हर्च्युअल आपण बघितलं ना, व्हर्च्युअल कार्डच्या सहाय्याने, जसं आपण व्हर्च्युअल कार्डच्या सहाय्याने किंवा आभास निर्माण करून किंवा असं इंटरनेट बँकिंगच्या सहाय्याने आपण तो व्यवहार करत असतो. नेटच्या सहाय्याने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसा पाठवला जात असतो. संपूर्ण व्यवहार हे कसे केले जात असतात, तंत्रज्ञानाच्या सहाय्याने केले जाणारे व्यवहार आहेत. इथं आपण कार्ड वगैरे वापरलं, परंतु हे जे व्यवहार आहे त्याच्यामध्ये कार्डचा वगैरे वापर केला जात नाही. इथे फक्त मोबाईलचा यूज केला जातो. मोबाईलमध्ये कसं एक ॲप्स डाउनलोड केला जातो, पेटीएम म्हणा, गुगल पे म्हणा किंवा फोनपे म्हणा, हे असं आपण डाउ डाउनलोड केलं का आपण हे आपल्या बँकेशी ते कनेक्ट करून घेतो, बरोबर. आपण आपल्या बँकेशी ते कनेक्ट करून घेतो, आपल्या नंबरशी कनेक्ट करून घेतो की जेणेकरून बरोबर आपल्या बँकेतून पैसा हस्तांतरित एका ठिकाणाहून दुसऱ्या हस बँकेमध्ये ट्रान्सफर करता येतात किंवा एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीकडे आपल्याला पैसा हस्तांतरित करता येतो. लक्षात? अशा प्रकारचे आपण नवीन वेगवेगळे याच्यामध्ये अजून एक कोअर बँकिंगचा सुद्धा पगा विषय येतो. कोअर बँकिंगसुद्धा एक इलेक्ट्रॉनिक पैसा किंवा इंटरनेट बँकिंगचाच एक प्रकार आपल्याला सांगता येईल, कोअर बँकिंग.
कोअर बँकिंग हा सुद्धा एक हस पैसा हस्तांतरणाचा एक प्रकार आहे किंवा आपण कोअर बँकिंगच्या सहाय्याने व्यवहार करू शकतो. आलं लक्षात? हे संपूर्ण परीक्षेला याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीने विचारतात हे सुद्धा आपण बघणार आहोत, परंतु आपल्याला ते पुढच्या लेक्चर्समध्ये बघायचं की कशा कशा पद्धतीने विचारले जातात. बघा, हा याची भरपूर वेळा असं होतं की परीक्षेमध्ये याचा फुल फॉर्म विचारला जातो, ए टी एमचा फुल फॉर्म विचारला जातो किंवा याचा आर टी जी एसचा फुल फॉर्म विचारला जातो किंवा कशा प्रकारचा व्यवहार केले जातात याच्यावरती आधारित सुद्धा प्रश्न विचारले जातात. हे आपण एक आपलं जे एम सी क्यू लेक्चर पॅटर्नचं लेक्चर्स होतं त्यामध्ये आपण ते नक्कीच बघणार आहोत. आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय पाहिलेलं आहे, फक्त बँकिंग क्षेत्रामध्ये नवतंत्रज्ञान म्हणजे बँकिंग क्षेत्राने जसं नवतंत्रज्ञान स्वीकारलेलं आहे त्याच्यामुळे कशा प्रकारचे फायदे झालेले आहे किंवा लोकांनी त्याच्यामुळे बँकेवरचा विश्वास त्यांचा वाढलेला आहे किंवा बँकेचा आणि म्हणतात लोक बँकेमध्ये पैसे बचतदार जो आहे त्यांचा व्यवहार कशा प्रकारे, विश्वासार्हता कशा प्रकारे वाढलेली आहे हे आपण या आजच्या लेक्चर्समध्ये शिकलेलो आहोत. जास्तीत जास्त जेवढे चांगले बँकिंग क्षेत्र जास्तीत जास्त लोकांना जेवढ्या चांगल्या सुविधा देणार तेवढ्या जास्तीत जास्त लोक काय करणार, बँकेचा स्वीकार करणार किंवा बँकेमध्ये आपली बचत ठेवणार. जसं जसं बँके चांगल्या चांगल्या सुविधा देतील तस तशा प्रकारे लोक काय करतील, त्या त्या बँकेमध्ये पैसे सेव्ह करत असतात किंवा त्या बँकिंगचा स्वीकार करत असतात. आणि लक्षात जर काही अडचण असेल तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा, आपण त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू. जर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. पुढच्या लेक्चरला भेटू आपण एम सी क्यू पॅटर्नच्या लेक्चर्समध्ये की आपण याच्यावरती आधारित की कशा पद्धतीने परीक्षेला सेट नेटचा असो किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये असो कशा पद्धतीने याच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात ते आपण घेणार आहोत. आलं लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत नमस्कार.